भारतामध्ये पिकाला नायट्रोजन उपलब्ध करून देण्यासाठी युरियाचा वापर सर्वात जास्त केला जातो, कारण यामध्ये शहात्तर टक्के अमाइड फॉर्ममध्ये युरिया उपलब्ध असतो. नमस्कार मित्रांनो, मी दत्ता कंकाळ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पिकाला युरिया कसा लागू होतो, असली युरिया आणि नकली युरिया कसा ओळखायचा, त्याचबरोबर आजकाल पिकाला युरिया का लागू होत नाही आणि युरिया वापरण्याचे काय फायदे आहेत आणि युरिया वापरण्याचे काय नुकसान आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला युरिया वाया जाऊ नये म्हणून एक टीप सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचा व्हिडिओ सर्वात पहिले पाहायला मिळेल. सर्वात पहिले बघूया आपण की युरिया काम कसा करतो. जेव्हा आपण जमिनीमध्ये युरिया टाकतो त्यावेळी युरियाची सायकल सुरू होते आणि ही युरियाची सायकल चोवीस तासापासून सुरू होते. चार ते पाच दिवस ही सायकल चालते. या सायकलचा वेळ मातीमध्ये असलेल्या आर्द्रतेवर अवलंबून असतो, त्यामुळे हा कमी जास्त होऊ शकतो. यासाठी आपल्याला नायट्रोजनची सायकल काय आहे हे समजणं गरजेचं आहे. आपण बघूया की नायट्रोजनची सायकल काय आहे. आपण टाकलेला युरिया हा अमाइड फॉर्ममध्ये असतो. एन्झाईमच्या माध्यमातून अमाइड फॉर्ममधला युरिया हा अमोनिकल फॉर्ममध्ये रूपांतरित केला जातो. अमोनिकल फॉर्ममधला नायट्रोजन हा जीवाणूच्या माध्यमातून नायट्रेट फॉर्ममध्ये कन्वर्ट केला जातो आणि नायट्रेट फॉर्ममध्ये असलेला नायट्रोजन हा पिकाला उचलता येतो आणि नायट्रेट फॉर्ममधला नायट्रोजन मुळांद्वारे सर्व पिकाला पुरविला जातो. आपण जेव्हा स्प्रेमध्ये युरिया टाकतो तो नायट्रेट फॉर्ममध्ये युरिया असतो आणि तो बळजबरीने झाडाला घ्यावाच लागतो. पण जेव्हा आपण जमिनीमधून युरिया टाकतो तेव्हा ही सायकल पूर्ण होते आणि त्यामुळे युरियाचा परिणाम जेव्हा जमिनीतून युरिया देतो तेव्हा चांगला मिळतो. त्यामुळे शक्यतोवर युरिया हा जमिनीमधून द्यावा, जेणेकरून तो नायट्रेट फॉर्ममध्ये पिकाला उपलब्ध होईल. असली आणि नकली युरिया कसा ओळखायचा? मित्रांनो, युरिया टेस्ट करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे, तुम्ही एक काचेचा ग्लास घ्या, त्या काचेच्या ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्या आणि त्यामध्ये चमचा दोन चमचे युरिया मिक्स करा. जेव्हा तुम्ही पूर्ण युरिया मिक्स करसाल तेव्हा पाणी आणि युरिया हे एक होऊन एकरूप होतं, म्हणजे पारदर्शक पाणी आपल्याला दिसतं. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही त्या काचाच्या ग्लासला हात लावता तेव्हा फ्रीजमधून काढल्यानंतर जसा काच थंडा असतो त्याच पद्धतीने जर तो ग्लास थंडा झाला तर समजायचं ओरिजिनल युरिया तुम्हाला मिळालेला आहे. दोन नंबरचा प्रयोग असा आहे असली आणि नकली युरिया ओळखण्याचा. तुम्ही तुमच्या घरी तुमच्या गॅसवर ताव्यावर युरियाचे काही दाणे टाका, जर त्याचं लगेच पाणी झालं आणि बाष्पीभवन होऊन ते पूर्ण उडून गेला तर समजायचं युरिया ओरिजिनल आहे. आणि जर तो काही स्वरूपामध्ये करपला किंवा जळाला तर समजायचं तो युरिया डुप्लिकेट आहे. पण यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर नीम कोटेड युरिया असेल तर तो काही स्वरूपात शिल्लक राहतो, पण त्याचा कडवट वास तुम्हाला नक्की येतो. त्यामुळं हा सुद्धा युरिया ओरिजिनल आहे असं समजायला पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण असं बघतो की सध्या युरिया टाकून सुद्धा रिझल्ट मिळत नाही. याची काही कारणं आहेत बघा. कुठल्याही पिकाला युरिया लागू होण्यासाठी किंवा खत लागू होण्यासाठी जीवाणूची गरज असते. जेव्हा आपण युरिया शेतामध्ये टाकतो तेव्हा मातीमधल्या सोलुबल कार्बनचं प्रमाण कमी होतं आणि मातीमधल्या सोलुबल कार्बनचं प्रमाण कमी झालं तर सोलुबल कार्बन हे जीवाणूचं अन्न आहे आणि जीवाणूचं अन्न कमी झाल्यामुळं तिथं जीवाणू मरून जातात. त्यामुळं खत आपण जे खत टाकतो पिकाला ते लागू होत नाही. ही प्रोसेस कशी घडते बघूया आपण. जेव्हा आपण शेतामध्ये युरिया टाकतो तेव्हा त्या युरियाचे ऑक्सिडीकरण होतं आणि त्याचं रूपांतर कार्बन डायऑक्साईडमध्ये होतं आणि कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये उडून जातो आणि हवेमध्ये उडून गेलेला कार्बन डायऑक्साईडमध्ये सोलुबल कार्बनचं प्रमाण असतं आणि सोलुबल कार्बनला सुद्धा घेऊन जातो आणि सोलुबल कार्बन हवेमध्ये उडाल्यामुळे जमिनीतलं सोलुबल कार्बन जे जीवाणूचं अन्न आहे ते कमी होते आणि जमिनीतील जीवाणू कमी झाल्यामुळे कुठलाही खत असो, डी ए पी असो, युरिया असो, फॉस्फरस असो, हे आपल्या झाडाला लागू होत नाहीत. यानंतर बघूया आपण युरियाचे फायदे. बघा, युरियाचे चार पाच फायदे आहेत. सर्वात पहिलं की युरिया हे हरितद्रव्याची निर्मिती करतं. हरितद्रव्याची निर्मिती केली की पाण्यात पानाचा जो रंग आहे तो गडद हिरवा होतो आणि गडद हिरव्या रंगामुळे प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो आणि प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढल्यामुळे जास्तीत जास्त अन्न झाड तयार करतात. त्यामुळं युरिया हा वाढीच्या अवस्थेमध्ये दिला जातो. दुसरा फायदा असा आहे की झाडाला नवीन पालवे फुटतात, झाडाला नवीन ब्रँच फुटतात, पानांची जाडी वाढते, पानामध्ये जो हरितद्रव्याचं प्रमाण आहे ते वाढल्यामुळं पानामध्ये लसलसीतपणा येतो आणि पानं हिरवीगार आणि चमकदार दिसायला लागतात. त्याचबरोबर तिसरा फायदा असा आहे की जेव्हा आपण झाडाला युरिया देतो तेव्हा जे कांडे असतात त्या कांड्यामधलं अंतर वाढतं आणि अंतर वाढल्यामुळे झाडाची उंची वाढते. जेव्हा आपण झाडाला नायट्रोजन देतो झाडामध्ये प्रोटीन बनवण्यामध्ये मदत करत असतं. पाच नंबरचा फायदा आहे की जेव्हा आपण झाडाला युरिया देतो तेव्हा वाढीच्या अवस्थेमध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी युरियाची मदत होत असते. युरिया वापरल्यामुळे काय नुकसान होते बघा. सर्वात मोठे नुकसान म्हणजे जीवाणूंची संख्या कमी होते, कारण जीवाणू जर जमिनीमध्ये नसतील तर खूप मोठं नुकसान आपल्याला पाहायला मिळतं. दुसरं नुकसान असं आहे की जे मित्र जीव आहेत, जसे की गांडूळ असेल, काही जमिनीमधले काही सूक्ष्म जीव असतील, यांच्या अंगावर जर युरिया पडला तर ते जागीच मरून जातात. त्यामुळं युरिया टाकल्यामुळे आपले मित्र जीव जमिनीमध्ये जे आपल्याला मित्र म्हणजे सहकार्य करणारे जीव आहेत त्यांना हा युरिया खूप घातक आहे. त्यामुळे युरिया टाकणं टाळा. तीन नंबरचं नुकसान असं आहे की जेव्हा आपण झाडाला जास्त युरिया टाकतो तेव्हा झाडाची कायिक वाढ होते आणि कायिक वाढ झाली की त्या झाडाला फूल, फळ, फांद्या कमी लागतात आणि त्यामुळं आपलं उत्पादन कमी होत असते. चार नंबरचं नुकसान असं आहे की जेव्हा आपण युरिया पिकावर फवारतो किंवा ओल्या परिस्थितीमध्ये टाकतो तेव्हा ते पानावर लागून पान जळण्याची किंवा झाड जळण्याची शक्यता असते. त्यामुळं ओल्या परिस्थितीमध्ये आपण युरिया कधीच फेकायला नाही पाहिजे. यानंतर युरिया वापरताना कोणती सावधानी आपण बाळगायला पाहिजे? बघा, पहिली सावधानी अशी आहे, फुलधारणा जेव्हा होते, जेव्हा झाडाला फुलं लागायला लागतात अशा वेळी जर आपण युरिया झाडावर स्प्रे केला किंवा झाडाला बुडातून दिला तर फुलगळ होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे फुल अवस्थेमध्ये आपल्याला युरिया झाडाला द्यायचाही नाही आणि फवाराचा पण नाही. दुसरी सावधानी अशी आहे की ब्लाईटचं जेव्हा प्रमाण झाडामध्ये वाढलेलं असते अशा अवस्थेमध्ये युरिया देऊ नये. तिसरी सावधानी अशी आहे की जेव्हा युरिया तुम्हाला द्यायचा तेव्हा जमीन ही ओलावा असलेली असली पाहिजे. कोरड्या जमिनीमध्ये युरिया टाकू नये, तो कधीच काम करत नाही, तो हवेमध्ये उडून जात असतो. पाच नंबरची सावधानी अशी आहे की जेव्हा तुम्ही झड लागलेली असते, जास्त पाणी झालेला असतो, अशा परिस्थितीमध्ये जर युरिया टाकला तर तो पाण्यासोबत वाहून जातो आणि झाडावर चिटकला तर झाडाला तो करपून टाकतो किंवा झाडाला जाळून टाकत असतो. त्यामुळं झड लागलेली असेल, पाणी येत असेल तर अशा अवस्थेमध्ये युरिया देऊ नये. मित्रांनो, सरते शेवटी तुम्हाला मी एक टिप्स सांगणार आहे की हा युरिया आपल्या जमिनीमध्ये पडून राहावा, त्याचं बाष्पीभवन होऊ नये, तो हवेमध्ये उडून जाऊ नये. त्यासाठी जेव्हा तुम्ही युरिया वापरता त्या युरियासोबत सल्फर वापरायला सुरुवात करा किंवा त्या युरियासोबत जर तुम्ही सल्फर वापरले तर तो युरिया जमिनीमध्ये स्थिर राहतो, तो वाया जात नाही. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट्स करून नक्की कळवा आणि तुमच्या मित्रांना, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांच्या नॉलेजमध्ये भर पडेल आणि युरियापासून होणारे नुकसान तुम्हाला टाळता येईल. So thank you, wish you well.